हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सर्वांना? श्री स्वामी समर्थ. आज आपण बघतोय हिवाळा स्पेशल मेथी डिंकाचे लाडू. तर इथं मी ही मेथी पावडर घेतलेली आहे 50 ग्रॅम. आता ही तुपामध्ये आपल्याला भिजत ठेवायची. ही आपल्याला साधारण 4 दिवस 5 दिवस अशी भिजत ठेवायची आहे. आता 5 दिवसानंतर बघूया आपण. आता मी हे लाडू बनवायला घेतलेत. खोबरं किसून घेतलेलं आहे. 3 वाट्या खोबरं मी इथं वापरलेलं आहे. खोबरं भाजून घ्यायचं आपल्याला. आता मी तूप टाकून घेतलेलं आहे. हे मी घरीच बनवलेलं तूप आहे. ज्या कढईमध्ये मी तूप बनवलं होतं त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी लाडू बनवायला घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी ना 1 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तूप मी घरी बनवलेलं होतं ना तेच इथं वापरलेलं आहे. आता 1 वाटी मी इथं पीठ वापरलेलं आहे गव्हाचं. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. तूप जसं लागेल तसं टाकायचं, एकदम जास्त टाकून द्यायचं नाही. जसं गरज वाटेल तसं तसं वापरायचं, कारण आपण मेथी तर पूर्ण तुपामध्येच भिजवली. आणि इथं 1 वाटी साखर मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीने मी इथं 1 वाटी साखर वापरलेली आहे. आणि हे डिंक आहे हा 50 ग्रॅम, ह्याच्यामधून मी अर्धा डिंक वापरलेला आहे आणि अर्धा तसंच ठेवला. आता हा तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. थोडंसं तूप मी पुन्हा टाकून घेतलं आणि मग इथं डिंक तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आता हे ड्रायफ्रूट्स होते ते सुद्धा भाजून घेतले. आता सर्व एकत्र करून घेतले. परातीमध्ये इथं सुकं खोबरं आहे, गव्हाचं पीठ भाजलेलं आहे, साखर आहे. आता थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत मी. आणि इथं हे मेथी आहे भिजवलेली, तुपामध्ये भिजवलेली मेथी. 4 दिवस झालेलं मी ही भिजवलेली, त्यामुळे काय होतं लाडूला थोडा कमी कडवटपणा येतो. मेथी ही कडूच असते, त्यामुळे लाडू हे कडूच होतात. असं नाही आहे की मेथी भिजत ठेवली म्हणजे लाडू कडू होत नाहीत, असं अजिबात नाही आहे. आता कडू गोष्टीच आपल्या शरीरासाठी जास्त पौष्टिक असतात आणि माणसांना त्याच नको असतात. पण मेथी खाल्ल्याने खरंच आपले डायबिटीज कंट्रोल होते. त्यामुळे आपण मेथी ही आणि थंडीमध्ये मेथी खाल्लेली चांगलीच असते. आता तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे मेथीचे फायदे, आता मी वेगळं सांगायची काहीच गरज नाही आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि डिंक जो आहे ना तो तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता किंवा मग हाताने सुद्धा चुरून घेऊ शकता. मी असं हातानेच थोडंसं हे करून घेतलं, मिक्स करून घेतलं. थोडाफार तो कडक होता, म्हणजे थोडाफार ते अख्खे दाणे होते आणि थोडेफार बारीक केले होते असं होतं. तर छान असे तुपामध्ये बनवलेले हे डिंकाचे लाडू आहेत. डिंक आणि मेथीचे लाडू बाळंतिणीसाठी तर एकदम पौष्टिकच आहेत, तर आपल्याला तर माहीतच आहे ही गोष्ट. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि असे लाडू वळून घ्यायचे. वेलची पावडर मी अजिबात वापरलेली नाही आहे. एवढं ज्या गोष्टी मी इथं सांगितलेल्या आहेत तेवढ्याच गोष्टी मी इथं वापरलेल्या आहेत. आता हे पूर्ण लाडू असे मी बनवून घेते. एकदम मऊ लाडू आणि एकदम छान पटापट वळले जात होते लाडू. आता तुम्ही म्हणाल तू गूळ का नाही वापरला, तर मग मी असं म्हटलं की गूळ नेक्स्ट टाईम जेव्हा बनवू तेव्हा गूळ वापरू. आता सुरुवातीला आपण साखरेमध्येच बनवूया म्हणून मी इथं साखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व लाडू असे बनवून घेते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.